संपूर्ण जगभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी होत आहे. नाशिक लोकसभा 2024च्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या सैनिक समाज पार्टीच्या महाराष्ट्र राज्य महिला आघाडी प्रदेशाध्यक्षा जयश्री महेंद्र पाटील यांनी देखील नाशिकमध्ये विविध ठिकाणी भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी केली. जयश्री पाटील यांनी सर्व नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
तर आपलं नाशिक जिल्हा आणि धुळे जिल्हा आणि या साईडचं आता पूर्णपणे जबाबदारी मी स्वतः उचलणार आहे. पुढच्या विधानसभेसाठी आपल्याला तयारी आतापासून करायची.
करायची हा.
मी आज जसं काका बोलले, सगळं मान्य आहे काका, की बघा आपल्या सामान्य सैनिकाकडे काही पैसा नसतो, ते नाही आहे. मी कसा उभारणार हे मलाच माहिती, पण आपल्याला जे काही लागणार आहे ती गोष्ट आपण करायचं. पण माझं एकच म्हणणं आहे काका की आपल्याजवळ पैसा नाही, आपल्याकडे मागचं बॅकग्राऊंड आहे की आपण राजकारणी नाही म्हणून तर आपण यायचंच नाही का? माझा हा प्रश्न आहे. आणि तुम्ही जसे म्हटलं विचार करा, मी पूर्ण विचारांनीच हा पाऊल टाकलेला आहे आणि हा पाऊल कुठल्याही परिस्थितीत मागे होणार नाही याची मी तुम्हाला शब्द देते.
येणार नाही हा, हे जरुरी आहे.
तुम्ही इथं आले ना मॅडम, तुम्हाला संपूर्ण 100% पाठिंबा मिळेल.
नाही, मी त्याच्यासाठी आपल्या लोकांमध्ये मला माहिती की आपले लोक काय आहेत आणि आपल्या लोकांची शक्ती काय आहे आणि आपलं मानसिकता किंवा आपल्याला जी लोकांसाठी करण्याची जी वृत्ती आहे ना, ती आपण दुसऱ्यांकडे नाही घेणार.
हो.
म्हणून मी हक्काने इथं आले. आपले बलबीर सिंग होते.
तुम्ही आता तयारी करा आणि आमची पुढच्या मिटिंगला आम्ही तुम्हाला घेऊन येऊ.
नाही, तयारी झालेली आहे. मी गेले 25 दिवस मी नाशिकमध्ये फिरते.
ऐका ना, आपली जेव्हा संघटनेचे लोक परत येतील ना, तर आम्ही तुम्हाला संपर्क देतो.
माझं नक्की नक्की, काहीच प्रॉब्लेम नाही.
त्या दिवशी तुम्ही परत या, त्या दिवशी 5-50 लोक अजून असतील, कारण एकाच पाच असे आपल्याला आम्ही सोडायचे.
चालेल चालेल,
आपण खूप लोक आहेत तिथे.
बरोबर. वादविवाद चालायचा आणि त्यांचं नॉलेज, त्यांच्या त्या सगळ्या गोष्टी. आता नेहरूजी पण खूप म्हणे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमधून शिकून आले होते, खूप ते आपल्याला काही कुठल्या याच्यावर घराणेशाहीवर हे करायचं नाही, पण एक सांगते की ते पण ते एवढ्या बाहेरून शिकून आलेले होते, त्यांना तर भरपूर चांगल्या चांगल्या पद्धतीची सुविधा मिळाल्या होत्या, पण तरी राज्यघटना लिहायच्या वेळेस ते पुढे आले नाही. त्यावेळेस घटना लिहिताना फक्त बाबासाहेब होते आणि त्यांच्या याच्यानुसार ती घटना लिहिली गेली.
दार बंद करतोय रे, बंद कर, का बंद करतोय?
का? सर्वसामान्यांचं दुःख, सर्वसामान्यांची व्यथा ते समजू शकत होते आणि म्हणून त्यांनी इतक्या चांगल्या पद्धतीने ते केलेलं आहे. ती सोपी गोष्ट नव्हती, पण अशक्यही केलं नाही. म्हणून आज मी उभी राहिलेली, मला सगळेजण म्हणताय की तुम्हाला शक्य नाही, पण मी या विश्वासावर ठाम आहे की अशक्य नाहीये.
मॅडम, काही नाही, आपली संघटनेचा पाठिंबा आहे तुम्हाला 100%, काही विषय नाही.
बरोबर. आणि आपण इतिहास घडवणार आहे आणि इतिहास हा एक सर्वसामान्य नागरिकच घडवतो, हे मी आज त्यांच्या जयंतीनिमित्त हे करते आणि ती शपथ घेते की मी इतिहास घडवेल आणि मला तुम्हा सर्वांची साथ हवी.
चालेल, ठीक आहे, येते मी.
नाशिक जिल्ह्याची माजी सैनिकांची लोकसंख्या आहे कमीत कमी 15. आपल्या महाराष्ट्राचे आहे 3.5 लाख, तर आता 4 लाख झाले असतील, आणि पुऱ्या भारताचे हे 43 लाख. पण आपला एक खासदार नाही, एक आमदार नाही, कोणीच नाही. अशी ही दुर्दशा आहे आपली. की जी बासरी वादक आहे त्यांचा खासदार, क्रिकेटचा षटकार मारला का तो खासदार, पिक्चरमध्ये नाचला का तो खासदार. आणि काय चालवलं आहे. आणि तिथे बंदुकीला बळी देऊन आणि हे होऊन ते होऊन, वीर माता वीर पत्नी हे होऊन सुद्धा आम्हाला काही नाही. तर हे सरकार आमच्याकडे केव्हा लक्ष देईल? तर त्याच्यासाठी आज ना उद्या आपल्याला निर्णय घेणं अतिशय गरजेचं आहे आणि दाखवून द्यायला. ह्या महाराष्ट्र हा लोण्याचा गोळा आहे, याला अजून माहिती नाहीये का याच्यात बंबार्डमेंट म्हणजे काय आहे आणि युद्ध म्हणजे काय आहे. कारण आपल्यापासून ज्या मॅकमोहन रेषा आहेत त्या फार लांब लांब आहेत. तर सैनिकाची किंमत कुठे होती? पंजाब, नागा.
यांना कोणाला तीन नव्हतेच मला माझे सैनिक कोणी त्या मिटिंग आहे, पण मी आवर्जून जायला प्रत्येक मिटिंगला, जसं इथं प्रत्येक टायमाला येतो तशी एक पण त्यांची पण मिटिंग सोडेल नाही. जरांगे पाटील माझे खूप दोस्त आहे, मी त्यांना पहिल्या दिवसापासून जाऊन भेटलो, हे केलं ते केलं.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.